लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरातील एका चिकन कंपनीच्या दुकानात असलेल्या चिकनमध्ये आळ्या निघाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. पाथर्डी फाटा परिसरातील आनंद ॲग्रो कंपनीच्या दुकानात विक्रीसाठी असलेल्या चिकनमध्ये आळ्या आढळल्याचं एका खरेदीदारानं तक्रारीत म्हटलंय. पाथर्डी फाटा परिसरात राहणारे ईश्वर माळी हे काल मंगळवारी अकरा वाजता चिकन खरेदीसाठी गेलेले होते. चिकन खरेदी केल्यानंतर त्या चिकनमध्ये त्यांना चक्क आळ्या आढळून आलेल्या आहेत. हे आळ्यायुक्त चिकन घेऊन ते दाखवण्यासाठी गेले असता त्यांना कंपनी मॅनेजरकडून शिवीगाळ करण्यात आली असल्याचा आरोप देखील करण्यात आलेला आहे. या प्रकरणी इंदिरानगर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
अ, मी सकाळी साडे अकरा वाजता तिथं गेलो होतो प्रो चिकनला. तर त्यांनी मला चिकन दिलं, मी घरी आणलं. घरी आणल्यानंतर आहे ना ते धुवायला काढलं होतं. धुतल्यानंतर ते आम्हाला जाणवलं की त्याच्यामध्ये अळ्या आहेत. मग तिथं परत मी त्यांच्या दुकानावर गेलो. मी त्यांना असं वाटायला नको पाहिजे म्हणून मी दुसऱ्या अजून एक कस्टमर त्यांचं होऊ दिलं. कस्टमर झाल्यानंतर त्याच्या बी त्याचंच चिकन घेतलं मी आणि त्याला ते त्याच्या मांसाला तिथं धुवायला लावलं. धुतल्यानंतर त्याच्यामध्ये सुद्धा अळ्या निघाल्या.
अं, मी अकरा वाजेला आलतो, तर अं, मी चिकन बिकन घेतलं, तर अं, त्याच्यामध्ये ना आ- असं त्या पीसमध्ये ना सड सडण्यामध्ये आळे दिस सापडले होते. हा, घरी नेलं, मम्मीला दाखवलं, मम्मी म्हणे काय म्हणे आळे निघाली म्हणे.
दरम्यान आनंद ॲग्रो कंपनीच्या या दुकानावर अन्न आणि औषध प्रशासनाच्या विभागानं कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी आता संबंधित तक्रारदाराकडून केली जाते. तुषार ढेपले, nashik news, Nashik.